नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 20 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा. फुल गिराईक आलेलं आहे बाजारामध्ये. पूर्ण जोड्यांच्या तुम्हाला किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
जोडी इकडे घ्या अशी.
नाही, राहू दे दादा उभे. काय रिकामं आहे नका.
ये इकडे पुढून ये. नमस्कार, कुठले तुम्ही?
ककानी.
ककानी साखरीचे.
काकानी साखरीचे.
हा, नाव सांगा तुमचं.
भालेराव बेडसे.
भालेराव बेडसे.
भालेराव बेडसे. आपल्या नावावर आलेले युट्यूब तर्फे.
हा,
त्यांनी 1,01,000 ला मागितलेली ही जोडी. मी फायनल त्यांना 1,13,000 सांगितलेले.
1,01,000ला.
जास्त नाही बोललो बोवणीच्या टायमाला.
1,13,000 रुपये.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
ते म्हणतात शेठ बैल कस काय? म्हटलं तुमच्या हातात घ्या बैल.
शेठ.
कोणता रे पैसा
1.13 म्हणा आपण एक एक.
तसं नाही बोललो तुमले, खरेदी कुर्ती सर्व देते नाही. 1,01,000ले जागावर 5,000 भाडं, 1,06,000ले पडेल, 2,000 खर्च, एक आठले एक नऊले आपले पडेल. जे येणार खोटं नाही आहे. फक्त बोवणी ना टाइम ती टाका ना, सोडा नाही. हा, आणि त्या बी फक्त आहे ना जोडीदार साडे बैल आणेल होतात.
हा, तेच आहे मालिक म्हैस तो काही विषय नाही.
हा, तो काही विषय नाही. ना मग चार आनंदला बाडी मी तुमले 2.25 लाख नाही सांगत मी.
बैल चांगला आहे, रुपा दापा.
1,01,000ला मागताय.
काका, तुम्ही देखा ना त्या दिवस बैल.
फायनल मी त्यांना.
उनके अपने तरफ पैसे है.
हा हा
गोरे नहीं वापिस लाए थे कि जा रहे गोरे.
हा हा हा
हाँ, तो अपने भरोसे पे ऐसी बात है वो.
बरोबर बरोबर
उनके अपने तरफ पैसे है, उसमें अपन को कम ज्यादा हो जाएगा. वो भी है और एक आदमी है.
बरोबर.
तो अभी क्या करने का, इतना बोल कुछ बोलते ऐसा नहीं ऐसा है बेटर है.
नाही, फायनल जे आहे ते मोकळं सांगून दिलं ना मी त्यांना. त्यांना म्हटलं सौदा नाही करायचा. त्यांना 1 लाख 1.25 लाख सांगितले होते पहिले मी. 1,13,000ला 1,12,000ला मागले, म्हणजे 1,13,000च घ्यायचे. तसं नसतं, पहिले सांगितलं असं सर्व झालं असतं. असं आहे ना ते सर्व माहिती सूर्य चैत्र तुम्हाला पण शेठ.
अरे हा, बरोबर आहे.
हा, त्याच्यात लबाडी नाही ना.
बैल बी शेट एक शिक्का तुम्ही बघितलं ना त्या दिवशी झोपलेले बैल?
हा, लबाडी नाही ना त्याच्यात.
बैल चालायला चांगला आहे.
तुम्ही बघितले ना बैल त्या दिवशी? त्यांना पाहिजे तसं.
बरं, आता काय करा शे?
हो, अरे 1.5 लाख नाही सांगत मी, 1.11 ना मागे राहणार.
काय करा ना आता?
त्या बाजूले उभा आहेत फक्त त्यातले जे शे ते सांगितले ना मी.
बर,
फायनल सौदा नाही,
काय करा ना आबा?
का तुम्हाला अंदाज तुम्ही सांगा.
सौदा नाही करा ना.
बरं, आपलं कसं करा ना? इकडे या पहिले बोलेल बरं.
दाताला
दाताला दोघं सहा सहा दात आहे असं समजून घ्या. दाखव दात दाखव.
दाताला सहा सहा दात.
जुळीच राहिले बा आणि पाडू राहिले.
हे पहा काय सांगू.
कितीला मागितले सेट?
1.11 झाले.
1,11,000.
हा, 1,11,000 झाले.
हा,
आपण किंमत काही तशी बोललो नाही. पुढे घे बैल हळूहळू पुढे घेऊन मागं घे.
बरोबर आहे.
सरका भाई.
साहेब
ऐ, ऐ, भाऊ, ऐ.
थांब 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 थांब, भले इकडे घे. आपण तशी किंमत सांगत नाही, फक्त गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, एवढेच पाहिजे असं नाही.
नाही.
सांगायला 1,51,000 रुपये त्यांची आणि 1,11ची मागणी झालेली आहे बवणीच्या टायमाला.
1,51,000.
बवणी फक्त त्यांच्या हातची आहे, बवणीला आपण ते तसं बोलत नाही. 2 मिनिटं दादा, त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. या बैलांचा एकच नंबर व्हिडिओ आला पाहिजे. दूर असं लांब उभे राहा, सोडा दिले बैल. हा, 1,11ची मागणी झालेली आहे.
1,11,000ची मागणी झाली मित्रांनो.
अरे हो ना, हो ना, 1.11ची मागणी झाली, तो काही विषय नाहीये, पण करून घे बा कसं आहे
आपण बर नाही करायचं ना, मी तुम्हाला तसं नाही बोलत, ते खाली करून घ्या ना थोडस.
खाली करू.
हा नाही नाही,
हवा लागू द्या त्याला. चांगलं नाही वाटत हो शेट करत.
हा बोवणीचा टाइम आहे.
बरं बरं ठीक आहे, किती बोललं तर तेच आहे. आता ते पण आपल्यासाठी थांबलेले बिचारे, इतक्या म्हणजे एक महिना झाला त्यांना कमीत कमी, हा एक
बरोबर बरोबर थांबलेले. बरोबर बरोबर
हा, एक महिना झाला, एक महिना झाला.
महिना झाला, तर आपल्या भरोश्यावर ते बी माणसं चांगले बिचारे, तर त्या हिशोबाने व्यवहार करा तुम्ही.
ते का नाही म्हणाले का मग तुम्ही
बरोबर बरोबर.
हा बस, मग काय करायचं बोला आता.
पण आता ते नाही म्हणाले का
नाही म्हणलोच नाही ना. अरे मी सौदा नाही करत आहे.
बरं काय करायचंय बोला आता.
असं
मी काय म्हणतो, सौदा करायचा नाही,
करायचं नाही.
हा
सौदा करण्यात काही मजा नाही.
बर,
सांगितलं त्यांना तुम्ही, आता ते बाकीचं बोलून काही फायदा नाहीये.
हा हा
फायनल 1.13लाच द्यायचे, ते 1.5 लाख नाही सांगायचे.
बापरे,
ते आटल्यावर ते 1.15ला बी गिराईक त्यांना. फक्त शब्द गेलेला आहे, शब्द ते बोलून काही फायदा नाहीये.
फक्त नोट आहे बस.
बरं द्या, चला जाऊ द्या, काही व्यवहार नाही करायचा. तुम्ही जसं म्हणताय ना सत्य, तसं हे 1.11ला बैल देऊन टाकले.
नाही 1.11.
मी त्यांना 1.7 1.8च बोललो होतो, पण हे माझ्यातर्फे मी त्यांना ऐका ऐका, बरं ठीक आहे, 1.11ला मागू द्या, कितीला बी मागवला, आमच्या शब्दाला मान द्या, 1.11ला बैल ठोकून द्या.
अरे त्यांनी सूट मध्ये 1.1ला मागितले आणि त्यांच्या समोर 1.11ला मागू राहिले ना. हा लय फरक आहे शेठ, लय चांगले माणसं द्यायचे.
चांगले माणसं आहे घेणारे. तुमचं नाव सांगा. आबा बालेराव बेडसे.
बालेराव बेडसे.
गावाचं नाव सांगा.
भालेराव बेडसे.
ककानी, तालुका साक्री.
ककानी, साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
बरोबर.
तर हे आपल्याकडे त्यांचे
मी काय म्हणतो, इकडे या तुम्ही,
हा बरं,
एक शब्द बोलून घ्या.
इकडे या.
काय विषय नाही ना, काय बोलायचं इकडे ते माझ्याकडे
हे अय काका, तू इकडे.
हा 13,000ला दिले बोवणीच्या टायमाला, वापस नाही. आता पूर्ण नाव सांगा तुमचं.
बालेराव बाबूलाल बेडसे.
भालेराव बाबूराव
बालेराव बाबूराव बेडसे.
ककानी, तालुका साक्री,
ककानी ककानी.
तालुका.
जिल्हा धुळे.
दादा ठीक आहे, 1,13,000ला मान्य आहे ना तुम्हाला? मन मोकळं मारू थाप.
मारा हो शेठ.
1,51,000. जवळ जवळ जवळ.
हा घ्या.
1,51,000 फक्त 1,13,000ला दिलेले. 1,51,000ची थाप आहे. बोवणीच्या टायमाला नफ्याचा विषय नाही, फक्त माणुसकीचा विषय. हा इकडे असे उभे राहा, इकडे उभे राहा असे. या बैलांजवळ दादा इकडे या. टायमाला फोटो काढायचा.
बैलांच्या हातात देणार रे. हा, दोघं जाय जरा राव पलान.
नाही हो दादा, नाही हो. चला, कोणती जोडी घेतात बोला. बस बस, राहू द्या, उभे राहू द्या. ते काढा, ते काढा ना, ते शिंगाबद्ध काढा.
काढ रे आणि खाली जा, खाली जा, बाबा या इकडे काका, चला लवकर.
एकदम हिशोबात, मार्केट फुल मंदीचं आहे, एकदम हिशोबात.
एकदम हिशोबात, फुल म्हणजे
फक्त गिरायकाने आपल्या जवळ आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
हा,
आकला मागू ना बैल आकला.
फक्त 2000 मिळू द्या, 2000 नफा मिळू द्या गिरायकाला, वापस नाही.
हा, कशी ऑफर सेट यांची?
सांगायला आपण सांगतो, सांगण्याचा विषय नाही, फक्त घेणारा पाहिजे.
घेणारा पाहिजे,
हा, जवळ आल्यावर आपण वापस नाही पाठवत.
वापस नाही वापस, बरोबर.
हा, असा विषय. चार चार दात वासर आहे, गाडीला वखराला काही टेन्शन नाही, एक सारखे राम श्याम आहे, शिक्का आहे, एक क्वालिटीची वासर आहे.
चार चार दात वासरे. पहा मित्रांनो, एक शिक्का.
हे मोठी जोडीचे 1.5 लाख सांगायचे, 1.5 लाख आहे.
सांगायचे 1.5 लाख रुपये.
गिऱ्हाईक येऊ द्या,
त्या मोठ्या जोडीचे 1.5 लाख रुपये
होळीच्या टायमाला देऊन टाकली.
देऊन टाकले.
ऐक ऐक,
आज संपूर्ण जोड्या किती धावनील सेट?
संपूर्ण जोड्या आहे आपल्याकडे, तरी 20 जोड्या आहे.
20 जोड्या आहे.
हा, लहान मोठे भरपूर माल आहे. बोला दादा, इकडे घे.
त्यासनी नोट होती शरद भाऊ सकाळी.
चला या, कोण आहे घेणार आहे? अरे बापा,
किती झाला शेड असतो? हा, 25,000 दिला फक्त.
हात लावले का त्यांना?
25 ला दिलेला आहे का?
25,000 दिला का?
या इकडे, या पुढं. या इकडे या. पैसे नंतर मोजा.
25,000ला दिला का? आता
भाऊ नाव सांगा.
सांग भाऊ नाव सांग.
रोहित केदार, गाव करमुड पौर.
रोहित केदार, करमूळ पौर.
करमुड पाहू.
25,000 देऊन टाकला.
25,000ला दिला फक्त.
25,000ला दिला.
वस्तू बी चांगली.
25,000 वासरू दिला. एकच नंबर वासरू,
हा,
खरंच भारी आहे, एकच नंबर वस्तू.
क्वालिटी एकच नंबर आहे वासराची.
हीच क्वालिटी उतरण आता.
हा
प्रत्येक गाडीला हीच क्वालिटी राहील आता.
हो का? बघू शकता मित्रांनो.
आजच किंग आहे, क्वालिटी चालेल. 25,000ला.
बस आता, सोड गोरा, सोड
ए चाप ए मोकळा ना असं चापणार रे, किती पावर जाऊ तू.
बस. व्यवहाराला लई ब्रेक आलेला आहे, कारण की 2 ॲडव्हर्टाईज घेतल्यानंतर व्यवहार होणार आहे. हा हा, हे आमचे भाषे, हे कळमदरीचे आमचे भाषे का हो मॅनेजर, सरळ जरा ना तुम्ही जरा. नाही, एक शिंगडी आल बाहेर ना, लक्ष कसं आहे तुमचं?
हे गोल्याकडे हे भाऊ आले लांबून भेटायला.
हा, 2 मिनिटं, व्यवहार चालू आहे भाषे बुवा, तुमचा बी बदला करू तो.
अरे इथून आले तर 45 ला बी नाही, घाबरू नको भाऊ.
का म्हणतो? किती असू द्या, किती बोलू द्या, माझ्या नावावर आले ना वापस नाही. 3000 तुमचे वाढून घेतो, 3000 ते कमी करू, म्हणजे 2 कमी 40ला व्यवहार करू, म्हणजे व्यवहारच्या रीतीने.
एक काम करा आता, 36 करा आणि मारा आता.
का रे भाऊ?
मारा.
ए!
आता मारा.
3 कमी 40ला देतो का रे?
41 ला 100.
शेठ जाऊ द्या शेठ, 36 ला दे.
बरं का शेठ? 2 मिनिटं, नोट आहे इकडं, नोट घेऊ नका, नोट इकडे, व्यवहार चालू आहे, 2 मिनिटं थांबा, नोट घेऊ नका.
अय, शेटने नाही सांगितलं, सोड विषय घ्या दादा. 2 मिनिट. कोणी नोटी नाही करायची, शेटने नाही सांगितलं, नाही करायचे.
किती बोलले थोडे,
तीन कमी करा आणि मळा.
किती बोलले थोडे, किती बोलले थोडे, दोघांना दिवा दोघं जर लावतोय मी का हो?
शेठ, एक इथं जी केले बरं का, नाही तर समस्या तुम्ही इथं जी केले एक आऊ भारी आहे.
बरं जाऊ दे, किती बोललो थोडे, माझ्या शब्दाला मान आहे का?
नाही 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 नाही, काही फायदा नाही मग.
नाही, तुमच्या शब्दाला मान नाही, नोट वापर द्या.
2 मिनिटं माझं ऐका फक्त, 2 मिनिटं माझं ऐका.
तीन कमीच्या करा जाऊ दे.
नाही औषध नाही मग तुमची नोट काय पेढा म्हणून खात नाही.
हा,
पण हे बघा, माझा हिशोब असा आहे, हळद लागली ना लग्न लागायलाच पाहिजे.
घे रे त्यांची नोट घे, चल.
लावा ना, मी तयार आहे ना, मी कोण नाही म्हणून राहिलो.
नाही 2 मिनिटं, दोघांची सहमती नाही होतो, हे लक्षात घ्या.
या ना.
दोघांची सहमती राहिली ना तर लग्न लागणार का हो?
बरोबर, सहमतीशिवाय होणार
दोघांची सहमती राहिली तर लग्न लागणार म्हणजे लागणार, आणि व्यवहार होणार म्हणजे म्हणजे त्याचा उल्लेख आहे, दोघांची सहमती राहिली तर व्यवहार होणार.
लागणार.
आम्ही अक्षता टाकणार आहे.
बघा सकाळपासून 5वा 6वा व्यवहार आहे, आपण व्यवहारच तसे करतो. दादा झाकलेली 1.25 लाखाची, 2 मिनिटं ऐकून घ्या, ते बोलून होत नाही. झाकलेली 1.25 लाखाची, तुम्हाला अजून ब्रेक घेतो, इकडे या, तुमच्या कानात सांगतो.
हे तू काय सांगितलं?
ब्रेक के बाद.